स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेचा आजचा म्हणजे 1 मार्चचा भाग खूपच इमोशनल आहे. काव्या आणि पार्थ घरी येतात. त्यांच्या मागे आत्या पण येते. नंदिनी आणि पार्थचं पोस्टर अजून तसंच आहे का असं ती खोचकपणे विचारते आणि घरामध्ये जाते. खरं तर आता नंदिनीचा गृहप्रवेश व्हायला हवा होता असं ती मुद्दाम म्हणत असते. काव्या चिडून घरात येत असते तेव्हा आत्या तिला एवढी काय घाई आहे, कौतुक करण्यासारखं खरं तर काही नाही, पण काही रीती आहेत त्या तर पाळाव्याच लागतील असं म्हणत काव्याच्या गृहप्रवेशाची तयारी करायला सांगते. तिथे काव्या मुंडावळ्या काढण्याचा प्रयत्न करते पण त्या निघत नाहीत. अजून किती वेळ इथे थांबावं लागेल असं ती चिडत म्हणते. तिथे आत्या रम्याकडे जात तिच्या कानाखाली मारते आणि माझ्या सगळ्या प्लॅनवर पाणी फेरलंस म्हणते. नंदिनीला तिच्याच लग्नातून पळवून न्यायचा प्लॅन मी केला पण त्यावर तू विश्वास ठेवला नाहीस आणि तिथून निघून गेलीस, त्यामुळे पार्थचं लग्न काव्याशी लावून द्यावं लागलं आणि जीवाचं लग्न नंदिनीशी झालंय असं ती सांगते. त्यावर रम्या खुश होत एकाच घरात हे बघायला मजा येईल म्हणते. काव्या आणि पार्थ दारात उभे असताना तिथे मंजू आणि बाकी सगळे येतात. पुन्हा काव्याला तिथे टोमणे बसतात, ज्यामुळे ती इरिटेट होते. काव्याच्या गृहप्रवेशासाठी माप ठेवलं जातं. काव्या सगळा राग त्यावर काढते आणि लाथेने ते उडवून लावते. तितक्यात तिथे पार्थची आई येते. ती काव्याला तुझ्या मनामध्ये आता काय सुरू असेल याचा आम्ही अंदाजही लावू शकत नाही असं म्हणते. आई तिला माप ओलांडायची रीत का आहे ते समजवते आणि नवीन माप समोर ठेवून ते ओलांडून घरात यायला सांगते. काव्या आणि पार्थ घरामध्ये येतात, पण येताना त्यांना जुन्या गोष्टी आठवतात. काव्याचा गृहप्रवेश झाल्यावर आई तिथे जीवा आणि नंदिनीला बोलवा म्हणते आणि तिथे ते दोघं येतात. जीवा आणि नंदिनीचं लग्न झालेलं बघून पार्थ आणि काव्याला चांगलाच धक्का बसतो. मालिकेच्या उद्याच्या भागात नंदिनी आणि जीवा हात धरून गृहप्रवेश करतील. ही मालिका आता पुढे काय वळण घेणार ते येत्या भागात पाहायला मिळेल. या मालिकेवर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.